कदाचित त्याच्यापेक्षाही कमी करता येऊ शकतात किंवा कमी करा, कराव्या ला लागल्या तर एक पाऊल मागे सरकण्याची तयारी महायुतीतला गिरीश महाजन गिरीश बाबुंशी पण माझी चर्चा झाली त्याच्यामुळे महायुतीमधनच निवडणूक लढवावी असा आमचा पहिला प्रयत्न आमच्या पक्षाच्या तिकिटावर जो निवडणूक लढवायला तयार असेल तर तशी आमची आघाडी किंवा अशा स्वरूपाचं आमचं काही राहणार नाही घड्याळाच्या चिन्हावरती जो निवडणूक लढेल तर मग लढवायचीच घड्याळाच्या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढणार आहे काल भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची एकत्र बैठक झाली त्यावेळी सुद्धा आम्हालाही सांगा निरोप दिला होता की आपण आलं पाहिजे मुंबईला आमच्या पक्षाची बैठक असल्यामुळे मी मुंबईला गेलो होतो आणि आमचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील किंवा संजय पवार यांनी त्यांच्याशी चर्चा करायचा प्रयत्न केला आणि ती चर्चा सुद्धा झाली मंगेश चव्हाण आमदार मंगेश चव्हाण यांच्या बरोबर पहिला प्रश्न की माझी चर्चा करायला पाहिजे मी सुद्धा मंगेश चव्हाण आमदार मंगेश चव्हाणांबरोबर मी आज बोललेलो आहे आमच्या दोघांची चर्चा झाली काही जागा जर का आम्हाला युवतीमध्ये योग्य पद्धतीने एक सन्मानजनक जर का या जागा मिळत असतील तर युवतीलाच प्राधान्य द्यायचं अशा प्रदेशावरून आम्हाला सूचना आहे दादा काल आपले जिल्हाध्यक्ष संजय पवारांनी मंगेश चव्हाणांना सव्वीस जागांचा प्रस्ताव दिला होता त्यानंतर असतात जागांचा तुमचं काही म्हणजे चोरांशी पूर्ण झालंय किती जागांवर काय ठरतंय नाही आता किती जागा काय जागा इलेक्टिव्ह गिरीट किंवा निवडून येण्याकरता जे काही क्रायटेरिया असतात त्याचा असलेला जनसंपर्क आमच्याकडे असलेले कार्यकर्ते आणि त्यांच्या सोबत असलेलं समीकरण म्हणजे त्यामध्ये त्या प्रभागाचं प्रादेशिक समीकरण बघितलं पाहिजे बाकीच्याही गोष्टींचं समीकरण त्या ठिकाणी लावलं लावता आली पाहिजे अशा कॅन्डिडेटची ज्या वेळेला एकमेकांसोबत चर्चा होईल त्याच्यानंतरच आमचे कॅन्डिडेट त्या प्रभागामध्ये कसे फिट बसतात त्यानंतरच त्याचं सिलेक्शन होईल आणि त्या, त्या, त्या दृष्टिकोनातून ती प्रक्रिया आमची सुरू आहे मंगेश चव्हाणांबरोबर आज जी माझी चर्चा झाली स्वतःची त्याच्यामध्ये उद्या कदाचित आम्ही अंतिम निकषाप्र निष्कर्षापर्यंत येऊ शकतो किती जागांवर अपेक्षित आमच्याकडे तर असं धरा तुम्ही कमीत कमी पंचवीस जागा अशा आहेत की त्या निवडून येण्याच्या पात्र आहेत किंवा चांगल्या मेरिटच्या जागा आहेत आमच्याकडे त्यात एखाद पाऊल मागे पुढे सरकण्याची जर का वेळ आली तर मग तसं चर्चेअंति समजू शकतं तडजोड वीस जागांवर होऊ शकते नाही तडजोड किती जागांवर करायची म्हण हा जो विषय आहे तो त्या प्रभागाची रचना कशी त्या प्रभागाच्या रचनेवरतीच आपल्याला ते ठरवता येऊ शकतं कदाचित त्याच्यापेक्षाही कमी करता येऊ शकतात किंवा करा कमी कराव्या लागल्या तर एक पाऊल मागे सरकण्याची आमची सुद्धा तयारी असणार आहे महायुतीतला गिरीश महाजन गिरीश भाऊनशी पण माझी चर्चा झाली त्याच्यामुळे महायुतीमधनच निवडणूक लढवावी असा आमचा पहिला अपेक्षाप्रमाणे जर जागा नाही मिळली जातात तर मग काय सोबळावर आपण लढणार अंतिम टप्प्यापर्यंत तरी आम्ही महायुतीमधनं प्रयत्न करणार आणि समजा जर का तशी वेळ आली ले, तर ती योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून तोही निर्णय घेतला जाईल विरोधकांचे देखील आपल्याकडे प्रस्ताव आलेले आहे ठाकरे गट असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल इतर पक्षांचे आता काय झालेलं आहे की सगळ्याच पक्षांमधनं तसं सत्तेतल्या असलेल्या सगळ्याच पक्षांकडे फार मोठ्या प्रमाणावरती उमेदवारांची मागणी आहे त्यामुळे युती जर का झाली तर अनेक लोकांचं त्या युवतीच्या माध्यमातून थांबण्याची सुद्धा वेळ येणार आहे ठाकरे गट असेल किंवा अन्य अजून कुठले पक्ष असतील तेही आमच्या संपर्कात आहेत आमच्या अध्यक्षांनी माझ्यात नाही पण आमच्या जिल्हाध्यक्षांच्या आम संपर्कात आहेत आमच्या पक्षाच्या तिकिटावरती जो निवडणूक लढवायला तयार असेल तर तशी आमची आघाडी किंवा अशा स्वरूपाचं आमचं काही राहणार नाही घड्याळाच्या चिन्हावरती जो निवडणूक लढेल मग लढवायचीच वेळ घड्याळच्या चिन्हावरती आम्ही निवडणूक लढणार विरोधकांच्या प्रचार प्रस्तावाच आम्ही या ठिकाणी बोललोच नाही किंवा मीही बोलत नाहीये घड्याळ म्हटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती जे जे निवडायला निवडणूक लढवायला तयार असतील तर आम्ही त्यांची निवडणूक करून घेऊ किंवा त्यांना उमेदवारी काल आपण जर बघितलं तर महाविकला मित्र पक्ष आहे असं असताना पण भाजपने शिवसेनेने आधीच युती जाहीर करून टाकलेली आहे आपल्याला विश्वासात घ्यायला पाहिजे मी सुरुवातीला सांगितलं की त्यांचा निरोप आम्हाला होता परंतु आमच्या जिल्हाध्यक्षांना मी काही त्या काही आमची जी चर्चा झालेली होती त्या दोन्ही जिल्हाध्यक्षांशी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर हे प्रत्यक्ष मंगेश चव्हाण आणि राजमामा भोळे यांशी सतत बोलतायत त्यात जागा जोपर्यंत आम्हाला ज्या योग्य वाटतायत त्या जागा निष्कर्षापर्यंत आपण पोहोचत नाही तोपर्यंत आपण बैठकीला जायचं का नाही जायचं असा प्रश्न आमच्या दृष्टिकोनातून होता राहिला प्रश्न की आज मंगेश चव्हाण आमच्या सोबत चर्चा करून गेले त्यांनी सांगितलं की उद्या आपण चार वाजेपर्यंत याच्यावरती उद्या संध्याकाळपर्यंत आपण याच्यावरती निर्णय घेऊ लांबण्यावर पडते कारण शेवट दोन दिवस सुट्टीचे चार दिवस उरलेले भरायला लांबत तीस तारखेच्या अडीच वाजेपर्यंत काही घडू शकतं त्यामुळे निवडणुकीमध्ये लांबणीवर बिमणीवर काही नसतं आमचं सुद्धा काही ना काही गणित तयार असेल तर आम्ही अडीच सुद्धा काही करू शकतो मागे पण जर बघितलं तर नगर परिषदेच्या याच्यामध्ये देखील युतीने आपल्याला बाजूला ठेवलेलं होतं कुठेही विश्वासात घेतलं नव्हतं म्हणून त्यावेळेस आपल्याला स्वबळाचा आपण नारा दिलेला होता यावेळेस तेच चित्र पाहायला मिळतंय कुठेही तुम्हाला विश्वासात घेतला जात नाहीये युती अगोदरच जाहीर झालेली आहे तसं होतं नाही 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 प्रश्न असा निर्माण झालेला आहे की नऊ वर्षानंतर या निवडणुका होत आहेत आणि नऊ वर्षानंतर निवडणुका झाल्या की कार्यकर्त्यांना प्रत्येक पक्षामध्ये निवडणूकच लढवायची अशा मनस्थितीमध्ये तालुक्याच्या स्तरावर नगरपालिकेच्या स्तरावरती कार्यकर्त्यांची गर्दी फार निवडणुकीमध्ये उभं राहण्याची जास्त झालेली आत्ता आमच्या जे आम्हाला जो काही प्रॉब्लेम आला तिन्ही पक्षांना सगळ्याच पक्षांना की त्याला प्रत्येकाला निवडणूक लढवावीच लागली कारण का तर कार्यकर्त्यांचा आग्रह फार मोठ्या प्रमाणावर होता लांब ठेवणे युवती धर्म न पाळणे असा काही प्रकार होत नाहीये ज्या ठिकाणी स्थानिक स्तरावरती उमेदवारांची मागणी जर का उमेदवारीसाठी जास्त असेल तर त्या, त्या त्या पक्षाला त्या पद्धतीने निर्णय घ्यावे लागतात आणि तसे नगरपालिकेत झाले तर राज्याच्या पातळीवरचा एक प्रश्न आहे पुण्यामध्ये राष्ट्र दोघं राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढण्यावर ठाम आहेत महाविकास आघाडी स्वतंत्र लढते काँग्रेस स्वतंत्र लढते तुम्ही दोघं राष्ट्रवादी पुण्यामध्ये एकत्र झालेले आहेत त्यामुळे राष्ट्रवादी एकत्र होतील भविष्यात त्याची चर्चा पुन्हा सुरू झाली भविष्यात राष्ट्रवादी एकत्र होईल नाही होईल याची मला काही कल्पना नाही मला असं वाटतं की पुण्यामध्ये सुद्धा समविचारी पक्षा विचाराचे जे काही आता समजा दोन्ही राष्ट्रवादीमध्ये पवार साहेबांकडे असतील दादा सोबत असतील असे समविचारी कार्यकर्ते एकमेकाबरोबर युती केली पाहिजे अशी त्यांची भावना आहे एखाद दोन सोडा पण समविचारी पक्षात कार्यकर्ते जे आहेत समविचारी कार्यकर्ते ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्यांच्या भावनांचा आदर करून कदाचित होत असेल तर पुण्यामध्ये तसं होऊ शकतं मला त्याच्याविषयी पूर्णपणे मी अन भिज्ञ मला त्याच्याविषयी काहीच माहिती पण तुमच्या समविचारी पक्षाचे कार्यकर्ते आणि मोठा आमचा आग्रह आमचा समविचारी पक्षाचा आग्रह आहे असा असला तरी सुद्धा आमचा आग्रह असा असणार की ताकद एकाच ठिकाणी कुठेतरी लावली पाहिजे पुण्यात सुद्धा आमचा अग्र माझा माझं स्वतःच वैयक्तिक मत विचारलं तर त्या ठिकाणी सुद्धा घड्याळ्याच्याच चिन्हावरती लढलं पाहिजे आम्हाला समजा जर काही का वाटलंच तर आम्ही जळगाव मध्ये सुद्धा किंवा धुळ्यामध्ये सुद्धा आम्ही घड्याळावरतीच निवडणूक लढणार दुसऱ्या राष्ट्रवादी सोबत घड्याळावरती म्हणल्यानंतर एकच राष्ट्रवादी असते एकत्र आले तर एकच घड्याळ हे एकच आहे आणि एकच चिन्ह आमच्याकडे आहे त्याच्यामुळे दुसरं तिसरं काहीच नाही आम्ही घड्यावर निवडणूक लढले म्हणजे आमच्या राष्ट्रवादीची निवडणूक आहे पण दादा जर विचार केला तर समोरच राष्ट्रवादी तुतारी जे आहे तुतारी चिन्हावरती जे निवडणूक लढवत आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की भाजप सोडला तर सगळे पक्ष आम्हाला चालतील आणि सगळ्या पक्षांसोबत आम्ही युवती करून निवडणूक लढवू म्हणजे त्यांनी ते थेट आ, इशारा तुमच्याकडे देखील दिलेला आहे आणि तुमच्यासोबत पण ते निवडणूक लढवायला तयार आहे त्यांनी जर हे एक तुम्हाला स्पष्टपणे मी खुलासा करतो की आम्ही महायुती म्हणून म्हणजे कमळ धनुष्यबाण आणि घड्याळ याला म्हणतात महायुती या त्या युतीमधनं पहिल्यांदा आमचं प्राधान्य असणार आम्हाला समजा जर का त्याच्यातून समाधानकारक निर्णय जर का आमच्या पद्धतीने नाही झाले तर आम्ही फक्त आणि फक्त घड्याळाबरोबरच निवडणूक लढणार मग त्याच्यात आघाडीमधले या पक्षाबरोबर त्या पक्षाबरोबर याच्याविषयी आम्हाला पक्षश्रेष्ठींनी परवानगी दिलेली नाही इतर पक्षाचे उमेदवार आपल्या सोबत आले नंतर घड्याळ्यावरती निवडणूक घड्याळ्याच्या नि चिन्हावरती निवडणूक लढणं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्वबळावरती लढणं त्याचा अर्थ असा असतो घड्याळाच्या चिन्हावरती आमच्याकडे चांगले उमेदवार जर का आता जरी आले महायुतीमध्ये आम्ही त्यांचा प्रस्ताव ठेवण्याचा प्रयत्न तो सुद्धा करतोय